सोलापूर शिक्षणातून नोकरी व उद्योजकता वाढीस लागणं हे शिक्षणाचं खरं यश असतं. बदलत्या काळात फक्त पारंपरिक शिक्षण हे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, त्यांचे भावी जीवन सुखकर करण्यास उपयोगी पडत नाही. त्यांच्यामुळेच कौशल्यावर आधारित शिक्षणाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालंय. नियमित अभ्यासक्रमाबरोबर विद्यार्थ्यांनी वेगवेगळी कौशल्य आत्मसात केली तर याचा निश्चितच फायदा होईल, असं प्रतिपादन उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग व संसदीय कार्यमंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलंय. हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार सुभाषबापू देशमुख, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, करिअर विषयक मार्गदर्शक सुनील चोरे, नितीन शेळके, श्रीकांत घाटगे, दाजी ओबानसे, डॉक्टर संदीप तापकीर, राम सुतार तसेच औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री पाटील म्हणाले, शासनाने कौशल्य विकास विभागाअंतर्गत औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये विविध कोर्स आहेत. औद्योगिक शिक्षण संस्थेबरोबर कौशल्य विकास विभाग सुरू करण्यात आला आहे. शासनाकडून तरुणांना उद्योग सुरू करण्यासाठी विविध सवलतीचे कर्ज योजना सुरू करण्यात आल्या आहेत. या कर्ज योजनेचा फायदा घेऊन उद्योग उभारून नोकरी देणारे बनावे. तसेच भारत युवा देश म्हणून ओळखला जातो. कौशल्य विकास विभागाच्या माध्यमातून तरुणांना शिक्षणासोबत रोजगार प्राप्त होत आहे. औद्योगिक प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी योग्य प्रशिक्षण घेऊन कौशल्य विकास केल्यास त्यांना परदेशात मोठ्या पगाराची संधी असल्याचं सांगितलंय. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 Taas, Madha.
Aaj 24 Taas सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.